नाशिकात बिऱ्हाड आंदोलनातील रोजंदारी कर्मचाऱ्याचे टोकाचे पाऊल, विष प्राशनाने आत्महत्या, आदिवासी विकास विभागाने बळी घेतल्याचा आरोप. नाशिक, गेल्या 2 महिन्यांपासून आदिवासी विकास भवनासमोर सुरू असलेल्या आंदोलनात सामील असलेल्या रोजंदारी तरुण कर्मचाऱ्याने आत्महत्या करून आंदोलनाला वेगळे वळण मिळाले आहे. गौरव विक्रम अहिरे असे मृत तरुणाचे नाव आहे. गौरव हा रोजंदारी स्वरूपात आदिवासी विकास विभागात कार्यरत होता. आंदोलनामुळे त्याला योग्य तोडगा मिळेल अशी अपेक्षा होती, मात्र सरकारकडून ठोस निर्णय न झाल्याने अखेर त्याने विष प्राशन करून जीवन संपविले. ही घटना शनिवारी दिनांक 20 रोजी उघडकीस आली. तत्काळ त्याला नाशिक जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला. गौरव हा पेठ तालुक्यातील बोरदरे येथील आश्रमशाळेत चौकशीदार म्हणून कार्यरत होता. त्याच्या निधनामुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. वडील, आई व भावंडांवरही शोककळा पसरली आहे. शनिवारी दिवसभर तो आंदोलनस्थळी उपस्थित होता. मित्रांशी संवाद साधून तो घरी परतला, मात्र रात्री उशिरा त्याने टोकाचे पाऊल उचलत प्राण दिले. आंदोलनकर्त्यांनी आरोप केला आहे की आम्हाला न्याय मिळत नाही, आदिवासी विकास विभागानेच गौरवचा बळी घेतला. आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला आहे. रोजंदारी कर्मचाऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी मनसे प्रमुख राज ठाकरे यांना देखील निवेदन देण्यात आले होते, मात्र अजूनही ठोस निकाल न लागल्याने कर्मचाऱ्यात प्रचंड असंतोष आहे. सध्या आदिवासी विकास भवनासमोर सुरू असलेले आंदोलन आणखी उग्र होण्याची शक्यता असून आंदोलनकर्त्यांकडून शासनावर जोरदार टीका होत आहे.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा